नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आता राजापूरमध्ये आहे. इथे आपण बघतोय अर्जुना नदीने रुद्ररूप धारण केलेलं आहे आणि जवळपास तीन चार दिवस झाले सततची राजापूरमध्ये ही पावसाची सतत धारा सुरू आहे. पाऊस हा बघायला गेला तर अतिशय धोकादायक असा पाऊस आहे हा मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, इथे लक्षात घेण्यासारखं असं आहे की ह्या पावसाची जी तीव्रता आहे ही जरी आपल्याला कमी भासत असली, आपल्या समोर पाऊस पडताना हा विरळ स्वरूपात किंवा असा तुरळक स्वरूपात जरी दिसत असला तरी आपण त्याला इंटेन्सिटी म्हणूया. इंटेन्सिटी जरी कमी असेल शेतकरी मित्रांनो पावसाची, तरी मात्र पाऊस हा सतत पद्धतीने कायम असा पडत आलेला आहे, पडतोय. आताही आपण बघतोय की पाऊस इथे पडतोय. मी छत्री घेऊन तुमच्या समोर आहे शेतकरी मित्रांनो. इथे आपण एका शेतात आलोय. ह्या शेताची जवळपास नुकसान पातळी आपण वीस टक्क्याच्या वर गेली असं म्हणायला हरकत नाही. शेतामध्ये पाणी आहे शेतकरी मित्रांनो, बघा तुम्ही. आणि इथे हे पाणी वाढतंय, अजूनही वाढतंय. आणि ह्या अशा पाण्याची जर दोन तीन दिवस इथे राहिला तर हे सडायला चालू होईल शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळे ह्याचं नुकसान होणार आहे या शेतीचं. ही भात शेती आहे, आपण कोकणात आहे, राजापूर तालुक्यामध्ये आपण आहे. त्या ठिकाणी मी याच्यासाठी आपल्या समोर आलोय. पावसामध्ये पण जवळपास तीस चाळीस किलोमीटरच्या अंतरावर मी येऊन तुमच्याशी संवाद साधतोय. घरापासून तीस चाळीस किलोमीटरवर सतत पाऊस आहे. पूरजन्य परिस्थिती राजापूरमध्ये शेतकरी मित्रांनो आलेली आहे. आणि अशा पद्धतीने मी तुमच्यासमोर याच्यासाठी आलोय, तुम्हाला सतर्कतेचा इशारा जो आहे तो हवामान खात्याने दिलेला आहे. तरी पण मी एकदा सांगतो की जास्तीत जास्त शेतकरी मित्रांनो आपण घराच्या बाहेर पडू नका. जरी पण शेतामध्ये नुकसान बघायला जरी गेला असाल तरी साधारण पाण्याची शक्यता आपल्या शेतात किती आहे हे बघूनच तिथे थांबा, अन्यथा तुम्ही सरळ शेतामध्ये जास्त वेळ थांबू नका. कारण इथं मी परत एकदा येतो आपल्या मुद्द्यावर की पाऊस जो पडतोय हा कमी तीव्रतेचा जरी असला तरी त्याची इंटेन्सिटी जरी कमी असली तरी पण त्याची घनता जी डेन्सिटी आहे ही खूप आहे. म्हणजे दोन पावसाच्या थेंबामधलं जे अंतर आहे कमी आहे मित्रांनो, आणि त्याच्यामुळे हा पाऊस खूप धोकादायक आहे. हा जरी कमी वाटला, कमी प्रमाणात जरी पडताना दिसला तरी हा कायम पडणारा पाऊस आहे. आणि त्याच्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपली जरी कोकण भूमी जर आपण म्हटलं तर जास्तीत जास्त पाणी हे वाहून नेणारी जरी असली तरी वरून पडणारा पाऊस हा सतत असल्यामुळे याच्यातून आपल्याला रनऑफ, म्हणजे रनऑफला आपण साध्या गावठी भाषेत म्हणूया की जो पाण्याचा वरचा प्रवाह आहे हा मोठ्या पद्धतीने जनरेट होतोय, निर्माण होतोय. आणि या प्रवाहामुळे पाण्यामध्ये तुम्ही बघताय की उधाण आलेलं आहे, पाणी ही भरती भरती पण आहे त्याच्यामध्ये आणि आपल्याला अंदाज येत नाही शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही तुमच्या घरीच थांबा, शेतामध्ये येऊ नका, कारण ही पूरजन्य परिस्थिती आहे. अजूनही दोन तीन दिवस हवामान खात्याचा अंदाज आहे की पाऊस हा जास्त होणार आहे, त्याच्यामुळे जास्तीत जास्त आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या शेताचं नुकसान झालेलं असेल तर त्याचा एक शॉर्ट व्हिडिओ मी जो नंबर मागाशी एक शॉर्ट पण टाकलेली आहे आपल्या युट्यूब चॅनलवर आत्मा राजापूर ॲट the rate आत्मा राजापूरवर जर तुम्ही गेलात तर तुम्हाला आपलं शेतीचं हक्काचं युट्यूब चॅनल सापडेल, त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही सबस्क्राईब करायचे, शेअर करा इतर शेतकरी मित्रांना. जास्तीत जास्त तुम्हाला जर नुकसान झालेलं असेल तर त्याचे व्हिडिओ माझ्यापर्यंत पोहोचू देत, म्हणजे आपण त्या त्या जरी राजापूर तालुक्यात मी असेल तरी पण तुमचा जिल्हा कुठलाही असो तुम्ही ते नमूद करा. जिल्हा असेल, तुम्ही ऑल महाराष्ट्रामध्ये कुठेही नुकसानीचा तुम्हाला संभव निर्माण झाला असेल किंवा संभाव्य नुकसान होत असेल तर ते मला तुम्ही व्हिडिओने कळीत करा. आपण त्याच्यावर नक्कीच काहीतरी प्रतिक्रिया करून ते आपण यूट्यूबवर टाकणार आहोत, जेणेकरून तुमचा विभाग, तुमचा जिल्हा, तुमचा तालुका याची दखल नक्की घेईल शेतकरी मित्रांनो. तुम्ही पाहत आहे आत्मा राजापूर. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि तुमचा जर नुकसान होत असेल तर कमेंट मात्र नक्की करा शेतकरी मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. हे बघताय शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण बघताय बघा, हे एक भात शेती कोकणातल्या राजापूर तालुक्यातली आहे. हे अगदी नदीच्या बाजूला असं क्षेत्र आहे, जिथे मी आताच बोलत होतो, तुमच्याशी संपर्क साधलाय, संवाद साधलाय शेतकरी मित्रांनो. तिथे बघताय एक छोटीसा व्हाळ आहे जो वरून ह्या ठिकाणी आला. इथे घर लोकवस्ती आहे बघा, आणि हा व्हाळ आहे आणि याच्या बाजूला नदी आहे बघा, मोठी नदी आहे. तिकडे बघितलात तर तुम्ही, मला झूम करून दाखवतो थोडंसं. हे बघा, हे पूर्ण नदी पात्र आहे आणि हे पूर्ण भरून वाहत आहे अगदी. म्हणजे तिकडे जर थोडंफार पुढे गेला तर तिथे एक मोठा पूल पण आहे, म्हणजे बऱ्यापैकी आता रस्त्यावर पण येणार आहे. आणि इथं ही पूर्ण जी शेती आहे ही कदाचित पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे या ठिकाणी, आणि हे नुकसानच शेतकऱ्यांचं आहे. त्यामुळे हे असं काही दिसलं तर मला एक शॉर्ट एक मिनिटाचा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाठवू शकता. आपण त्याची दखल घेऊन हा प्रसारित करणार आहोत व्हिडिओ, जेणेकरून त्या त्या तालुक्यामध्ये याची दखल कृषी विभाग, पंचायत समितीचा कृषी विभाग किंवा शासनातर्फे किंवा प्रशासनातर्फे नक्कीच घेतली जाईल मित्रांनो. त्यामुळे असे नवीन नवीन व्हिडिओ पण आपल्या जर यूट्यूबवर पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो. या ठिकाणी पहा, <clears throat> पाण्याची पातळी वाढते आहे. हा पाऊस जो आहे, मी जसं मगाशी सांगितलं की तुरळक प्रमाणात जरी दिसत असला तरी खूप घातक असा पाऊस आहे शेतकरी मित्रांनो. हा बघा, इथं इथं हा रस्ता आहे, रस्त्याच्या बाजूला नदी आहे आणि नदीचं पाणी या ठिकाणी बघा शेतात हळूहळू वाढायला लागलेलं आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहताय आत्मा राजापूर. मी वैभव आंबरे, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक, आत्मा राजापूर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.